ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
आई ताकवाला आला गावात, घेता काय ताक? गावात आला काय बोलतो, गावात आला ताकवाला? हो आई गावात आला ना ताकवाला, आत्ताच तर गेला तो आपल्या घरासमोरून ताक घ्या ताक ताक घ्या ताक म्हणत. मी म्हटलं तुम्ही घेता का नाही घेत, पण विचारून घेतो म्हटलं पहिले तुम्हाला. अमाय घेऊ न बबिता, घेऊ न ताक, लय दिवस झाले कढी नाही खाल्ली. आणि आपलं गाव तर असं आहे, आपल्या गावात तर ताकही नाही भेटत, बाहेर गावावरूनच आणा लागते. हो आई, पण तुम्हीच म्हणता ना मग कोणाजवळचं चांगलं राहते कोणाजवळचं चांगलं नाही राहत, कोणी निंबूसट टाकून आणते, म्हणून म्हटलं तुम्ही घेता का नाही घेत विचारून घेतो पहिले. अमाय घेऊन घेऊन ताक आता गावातच आला तर हा, एकदा घेऊन पाहिले काय आहे, एकदा घेऊ आणि कढी बनवून पाहू कशी कढी बनते काय नाही. हा आणि जर चांगली कढी बनली तर पुढच्या वेळेस बी घेऊ, नाही तर मग काय घेऊ आपण त्याच्याजवळ. हो आई म्हणून घेऊन तर बरोबर राहिले तुम्ही. जा मग तिकडे गेला तो रुपाताईच्या घरा इकडे. अमाय थांबवलं बी नाही मग त्याले, जाऊन दिलं काय? आई आता मले पक्क पक्क माहित नव्हतं ना घेतास बा म्हणून ताक तुम्ही, नाही तर थांबवलं असतं काकाले. आता समोर गेले काका. बरं बरं दे बरं गंज देतो मस्त लहानसा, हा घेऊन येतो लिटरवर. ठीक आहे नाही आणून देतो. आणि मी काय म्हणतो लिटरभरच आणू का दोन एक लिटर घेऊन येऊ? आई राहू द्या ना, दोन लिटर काय आणता, एकच लिटर घेऊन या पहिले. पहिले पाहू ना आपण कढी बनवून कसं काय आहे ताक तर, मग नंतर घेता येते. अमाय हो बबिता, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, सध्याच एकच लिटर घेऊन पाहतो नाही? हो नाही थांबा मी तुम्हाला गंज आणून देतो.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक.
घ्या आई घेऊन या, नाही तर संपून जाईन ताक. अमाय हो गड्या, चाल बापा लवकर जातो, खपून देईन नाही तर तिकडे. अमाय कुणीकडे गेला गड्या भाऊ, बातच गायब होते. रुपानं घेतलं काय गड्या ताक? विचारू काय इले कुणीकडे गेला भाऊ तर. रुपा अ रुपा, काय मावशी? ताक घेतलं काय म्हटलं, ताकवाला आला होता ना इकडे, तर घेतलं काय ताक? नाही हो मावशी, घेतलंच तर नाही ताक, आता जातो घ्यायले. तुम्ही घेऊन राहिले काय? हो हो घेतो ना, मला इकडे आवाज आला तुझ्या घरा इकडे, तर मी म्हटलं असन बा इथं, तर इकडे आली तर इकडे नाहीये. समोर गेले ते ताकवाले भाऊ. चाल ना मग संगत जाऊ, घेऊन घेऊ ताक. हो हो चला ना. घराजवळून गेला भाऊ तर ताक नाही घेतलं त्या, काय करत होती बापा घरात? मावशी आंघोळीला गेली होती मी, मला ऐकायला गेलं, पण आता काय आंघोळ करता करता येऊ काय मी, म्हणून म्हटलं जाऊ दे, जाते काय काका, जाऊ दे म्हटलं समोर घेऊन येईन. असं असं हो हो, मला बी नाही माहित ताकवाला आला म्हणून, मला तर बबितानं सांगितलं, म्हणून म्हटलं चाल बापा घेऊनच येतो, कसं काय ताक आहे तर पाहू. हो ना मावशी, एक तर आपल्या गावात ताक नाही भेटत, आता आला तर काय सोळाचं घेऊनच घेऊ. नाही तर काय मग, चाल मग पटकन, नाही तर खपून जाईन बापा, आपल्याला भेटणारच नाही. हो हो चला मग.
ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
काका थांबा थांबा, इथंच थांबा, तुमच्या मागं मागं घुमून राहिली मी, तुम्ही भले स्पीडनं चालता बा.
<laughs> बरं बरं थांबतो बाई, थांबतो थांबतो. बाई हात लाव बरं हंड्याले, उतरू लाग खाली.
अं, ठीक आहे काका, उतरू लागतो. काका इथंच ठेवा लागते ना खाली?
अं, हो हो इथंच ठेवा लागते. पाय जा बाई, बरोबर ठेवजो, नाही तर हात गीत चेपवशील.
अं, नाही नाही काका, हात गिनाचे पण बरोबर ठेवतो. इकडे या ना काका, थोडीशी इकडेच या, धडीवर ठेवू.
बरं बरं.
काका पायदळ पायदळच घुमून राहिले तुम्ही, सायकल गिनी आहे काय जवळ?
सायकलनं नाही आलो ना बाई मी, ऑटोत आलो.
असं असं ऑटोत आले म्हणूनच तुम्ही पायदळ घुमून राहिले नाही, नाही तर कोणी गाडी घेऊन येते, कोणी सायकलवर आणते, म्हणून म्हटलं तुम्ही कोण पायदळ घुमून राहिले.
अं, बोल ना बाई, किती लिटर ताक पाहिजे?
काका मला काय अर्धा लिटर देऊन द्या ना. पाय हो रुपा, तू या जाऊ ना, पहिला नंबर लावला, आपल्या समोरच आली वाटते. हो ना मावशी, तसंही मंदाताईले पहिला नंबर लावणं आवडते ना, कुठेही समोरच राहते. हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. या या मावशी, अं, घेतलं काय हो ताक? अं, नाही मावशी, आता घेऊनच राहिले. हा काय दादा, अं, किती रुपये लिटर ताक दिलं?
बाई तसा तर मी बाहेरगावी चाळीस रुपये लिटर विकतो, पण अं, तुमच्यासाठी तीस रुपये.
<laughs> आमच्यासाठी तीस रुपये चांगलं आहे ना, चांगलं आहे. काय काकाजी किती स्पीडनं चालता तुम्ही, आम्हाला किती फेऱ्यानं या लागलं तुमच्या मागं.
<laughs> नाही हो बाई, स्पीड न कायले चालतो, आरामातच तर चालून राहिलो.
बात तर झाले माझ्या घराजवळून, मी म्हटलं देतो काकाजीला आवाज, तर काकाजी तर गायब.
हो काय, बरं जाऊ द्या, आता भेटलो ना मी तुम्हाला, घेऊन घ्या मग ताक. अं, किती किती पाहिजे तुम्हाला?
अं, मला एक लिटर पाहिजे. अं, मला बी एक लिटर पाहिजे दादा. अन काका मला अर्धा लिटर देऊन दे जा. काहून म्हणता ते अर्धाच लिटर घेता, घ्या ना एक लिटर, हा मस्त दोन टाइम होते. नाही हो रुपा, राहू दे ना, होते ना अर्ध्या लिटर मध्ये. काहून म्हणता ते पैसे नाही आहे का जवळ? नसन पैसे तर देतो ना मी, घेऊन घ्या एक लिटर, दे झाले का ले आरामात पैसे मले. हा घेऊन घ्या ना, घेऊन घ्या, मन नका ठेवू, घेऊन घ्या, देतो मी पैसे. नाही हो तसं नाही आहे, पैसे गिसे आहे पण नाही घेत म्हटलं. घेऊन घे ना, घेऊन घे ना, एक तर लय दिवसाबाद आला आपल्या गावात ताकवाला आणि घेत नाही तो. दादा तसं ताक गीत तर चांगलं आहे ना तुमच्या जवळचं?
हो हो बाई, आपल्या जवळचं ताक एक नंबरच राहते. प्युअर ताक आहे ना, निंबू चटणी आहे, पाणी नाही आहे, एकदम प्युअर ताक आहे. एकदा तुम्ही घेऊन पहा अन कळी बनवून पहा, अन मग मला सांगा कसं आहे ताक तर.
ते तर आहे म्हणा, चांगलं राहते तर डबल कोणी घेते, पण तुम्ही आले तर पाहिजे डबल आमच्या गावात.
अरे वा, काहून नाही बाई, येईन ना येईन.
हो काकाजी, एकदा मस्त ताक घेऊन, आमच्या गावात ताक नाही भेटत ना काही नाही, ताक घ्यायचं राहिलं तर बाहेर गावीच जावं लागतं आम्हाला ताक घ्यायला, आमच्या गावात ताकच नाही भेटत ना. आता पाहिजे तुमचं ताक पूर्ण खपून जाईल आमच्या गावात.
हो काकाजी, आता तुमचं ताक पूर्णच खपते ना आमच्या गावात, तुम्हाला वापस नाही न्या लागणार. आता पाहिजा कोणी अर्धा लिटर घेते, कोणी लिटरभर घेईन, कोणी दोन लिटर घेईन, भेटत नाही म्हणून पाहिजा आता कसे येते ताक घ्यायला तुमच्याजवळ तर.
चांगलं आहे ना बाई, चांगलं आहे, खपन तर चांगलं आहे. मला दुसऱ्या गावी नाही जा लागणार, नाही तर ताक घेऊ घेऊ ह्या गावी जाऊ दे त्या गावाला जाऊ दे, घुमाच लागते.
हा काय तर येत जा ना काकाजी मग, हा हप्त्यातून एक वेळा येत जा आमच्या गावाला ताक घेऊन मस्त.
हो बाई, येत जाईन ना, येत जाईन.
घ्या हो घ्या ताक घ्या ना, चला घरी गोष्टीच करता हा? घ्या भाऊ देऊन द्या यायले आणि हाकला बरं, नाही तर तुम्हाला गोष्टीतच लावन, तुम्हाला ताक बी विकास आहे ना.
<laughs> बरं बरं, या या, एक एक लिटर देऊ ना मग सगळेले.
हो हो एक एक देऊन द्या.
घ्या बाई पकडा.
मंदाताई देऊ ना तुमचे पैसे? हो हो देऊन दे ना, देऊन दे. आपले झाले दोघीचे साठ रुपये ना, आणि मावशी तुमचे किती झाले? तीस रुपये ना, म्हणजे नव्वद रुपये होते आपले तिघी मिळून. अहो तर देऊन देतो ना मग, माझ्याजवळ शंभरीची आहे, देऊन देतो भाऊले.
अं, बाई चिल्लर तर नाही आहे माझ्याजवळ आता, दहा रुपये नाही आहे माझ्या खिशात.
मावशी दहा रुपये चिल्लर नाही आहे म्हणते, कसं मग आता? तर एक काम करा भाऊ, तुम्ही दहा रुपयाचा ताक देऊन द्या.
ठीक आहे ना बाई, तसा करतो मी, दहा रुपयाचा ताक घेऊन घ्या तुम्ही अर्धा लिटर.
<laughs> पाच रुपये कमी केले काय आता?
नाही नाही बाई, पाच रुपये कमी नाही केले, पण आता चिल्लर नाही तर काय करा मग. हा आता तुम्ही माया फायदा पाहून राहिले तर मी तुमचा फायदा नाही पाहू काय? तर घेऊन घ्या दहा रुपयाचा अर्धा लिटर.
असं असं, हो हो, तर देऊन द्या मग मावशी, घेऊन घे मग. घे ना, तू घेत असेल तर तू घे, त्याच्यात काय आहे? नाही नाही मी नाही घेत, आम्हाला एक लिटर असतं आता दोन टाइम होईल, घेऊन घ्या तुम्ही, तुमच्या घरी तुम्ही आहे ना चार पाच जण खाणारे. बरं दादा देऊन द्या मग, याच्यातच टाकून द्या अर्धा लिटर.
बरं बाई, घ्या बाई, आता झाले हा शंभर रुपये बरोबर.
हो हो दिले हा दादा तुमचे पैसे.
हो बाई, दिले दिले.
चला बाबा, लय वेळ झाला. हो चला चला.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
काकाजी थांबा थांबा.
हो हो थांबतो थांबतो. अं, किती देऊ बाई ताक?
काकाजी दोन लिटर पाहिजे होतं, पण आता कसं आहे ना काय नाही, चांगलं आहे काय ताक?
हो बाई, ताक चांगलंच आहे ना, एक नंबर आहे. असं असन तर टेस्ट करून पाहू शकता.
नाही नाही राहू द्या, आता चांगलं आहे म्हणता तर देऊन द्या ना मग, देऊन द्या दोन लिटर. किती रुपये लिटर आहे?
अं, तीस रुपये बाई, तीस रुपये, जास्त काही आहे नाही. आता तसा तर मी चाळीस रुपयानं विकतो, पण आता तुमच्यासाठी तीस रुपये.
असं आहे काय? तर मग पन्नास रुपयाला देऊन द्या ना दोन लिटर. हा काकाजी?
अं, बरं ठीक आहे बाई, तसा तर मी देत नाही, पण आता तुम्ही दोन लिटर घेऊन राहिले तर लावून टाकतो.
बरं बरं देऊन द्या मग.
घ्या बाई पकडा.
काकाजी पाणी गिनी देता काय?
अं, नाही बाई, पाणी गिनी नाही पाहिजे, तहान तर नाही लागली.
<laughs> तहान नाही लागली काय?
तरी पिऊन घ्या. चहा पित असेल तर चहा बनवतो.
अं, नाही नाही बाई, पाणी नाही पाहिजे आणि चहाही नाही पाहिजे. विचारलं तेवढीच लई मोठी गोष्ट, कोणी तर विचारत बी नाही.
हो काकाजी, कोणी विचारते कोणी नाही विचारत, पण मी कोणी येते आमच्या गावात तर त्याले चहा देतो, पाणी देतो, पाच एक मिनिट बसवतो आणि मग पाठवतो. अं, कोणी मागते कोणी नाही मागत, कोणी विचार करते पाणी मागाले, मागू का नाही मागू, देईन का नाही देणार, पण आपलं तसं काम नाही आहे. तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर पाणी द्या, चहा म्हणत असेल तर चहाही बनवून देतो मी, आणि जेवण करत असेल तर जेवणही करून जा, काही हे नाही आपल्याजवळ.
चांगलं आहे ना बाई, लय मोठं मन आहे तुया.
<laughs> मोठं मन आहे काय माया? हो, देऊन द्या, आपल्या घरी आहे तर काय मग.
बाई एक गोष्ट म्हणू काय तुले?
हो काकाजी, म्हणा ना म्हणा.
बाई आता तू म्हणतं मी चहा देतो, मी पाणी देतो, जेवण देतो, तर एकदम दानवीर बी नाही बना लागत आत्ताच्या जमान्यात. आत्ताचा जमाना चांगला आहे काय, लोक तर लुटून खाणारी आहे.
हो काकाजी, म्हणणं भिन्न तर बरोबर आहे तुमचं. तर काकाजी मी दानवी आहे म्हणा, पण एकदम एवढी नाही आहे का पूर्ण लुटून देईन म्हणून.
आता तू चांगल्यानं बोलून राहिली माया संग, काकाजी काकाजी म्हणतं तर पोरीच्या नात्यानं सांगून राहिलो बाई, हिशोबानं राहायचं म्हणून. आता तू माया पोरीसारखीच आहे ना, माया बी दोन पोरी आहे ना, तू एवढालेच आहे. एका पोरीचं लग्न झालं आणि एकाचं व्हायचं आहे.
हा काय काकाजी, तसं सांगता गिनता म्हणा तुम्ही, चांगल्याच गोष्टी सांगून राहिल्या. पण काकाजी आपलं काम व्यवस्थितच आहे. आता तुम्ही कोणी विकणार येते त्यालाच देतो, आणि जे असे मागायला येते ना त्याला तर देतच नाही मी, दारातूनच हाकलून देतो.
हो हो तसंच करायचं, मागणार राहिले द्यायचंच नाही. चांगले हट्टेकट्टे राहते पेलवान आणि घरोघरी मागून पोट भरते आणि आपण वावरात कामं करायला जातो म्हणून द्यास नाही लागत.
हो हो काकाजी, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे.
चाल बाई येतो, नाही तर उशीर होईन मले अजून गावाले झाले.
हो काकाजी, या या.
हो हो आता दोन चार लिटर राहिला ताक खपाचं.
हा काय काकाजी, खपलं नाही? चांगलं आहे ना, येत जात राहा मग आणि ओळखी ठेव जा.
हो बाई आता येणं जाणं चालूच राहील ना. तिकडे पाच सहा जणी भेटल्या होत्या, त्याही म्हणे काकाजी म्हणे येत जा म्हणे, आमच्या गावात ताक नाही भेटत, तर आता येणं जाणं चालूच राहील ना. हप्त्यातून एक वेळा येत जाईन मी तुमच्या गावात ताक घेऊन.
हो काकाजी, येत जा येत जा.
ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक. ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर ताक घ्या ताक.
चंद्रकला काकू आलेच नाहीये काकाजी ताक घेऊन, ताक घ्या ताक, ताक घ्या ताक. हा इकडे येते का नाही येत, नाही तर संपून जाईल तिकडे, आपल्याला भेटणारच नाही.
नाही हो, येईन ना आता, आवाज तर येऊन राहिला. इकडेच कुठं आहे, येईनच आता पाहिजो ना, इथूनच जाईन ना माझ्या घरासमोरून.
<laughs> काय माहित बाप्पा, नाही तर आपण दोघी जणी इकडे वाट पाहत बसू आणि तिकडच्या तिकडे खतम होईल आणि चालली जाईन वापस, आपण बसू इथं वाट पाहत.
आवाज तर येते हो ताकवायला भाऊचा, आताच तर येत होता. असं इथं कुठं असन कोणाच्या घरी.
काय माहित बाप्पा, बाकीच्या घेतलं असं नाही सगळे ना?
अं, काय माहीत प्रीती, घेतलं असं ना घेणार आहे ना. आता बाकीच्याचं नाही माहीत मले. शांताबाई, रुपा झाली, इकडे मंदा आहे, आशा आहे, लता आहे, यायचं माहीत नाही मले घेतलं का नाही तर.
त्या काय पहिले जाते ना धावत, आपल्या पहिलेच जाते, घेतलं असन ते ना आणि गेलंही असन घरी.
<laughs> हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, आपल्या पहिलेच जाते ना घेवाले.
नाही तर काय मग काकू.
ताकवाले ताक घ्या ताक, तीस रुपये लिटर, ताक घ्या ताक.
अम्माय बाई, हे पाय आले आता काकाजी. काकाजी इकडे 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 या म्हटलं.
हो हो आलो आलो बाई.
पाय मग काकू आता जात होते ना तिकडे, बरं झालं आवाज दिला त्याले तर.
हो हो, तिकडच्या तिकडे जात होते आता नाही.
काकाजी हाय ताक का संपलं?
अं, आहे ना बाई, आहे ना, चार एक लिटर आहे ताक.
असं असं आहे ना, द्या ना मग आम्हाला, आम्ही वाटच पाहून राहिलो. येईन भाऊ येईन भाऊ, आता आले तुम्ही.
हो बाई, आता विकत विकतच येऊन राहिलो ना मी, ताक गी मस्त खपलं तुमच्या गावात.
<laughs> खपणार तर आहेच, ताकच नाही भेटत ना गावात.
द्या मग काकाजी आम्हाला एक एक लिटर देऊन द्या.
बरं बरं देतो देतो.
अमाय संपलं काय हो ताक, भेटन मले? <laughs> लताबाई राहिलेच काय तुम्ही? हो ना बा, राहिली ना मी.
आहे ना हो, आहे ना, घेऊन घे, दोन चार लिटर आहे म्हणते. आता आम्ही घेतो एक एक लिटर आणि तू घेऊन घे.
हो ना काकू घेतो ना. देऊन द्या मग काकाजी आम्हाला एक एक लिटर.
हो हो बाई देतो देतो. चला मग आता ताक तर पूर्ण खपलंच, आता जातो मग मी घरी. अं, सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.